नमस्कार मित्रांनो, Constable Manju मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आता मंजूवर खूप मोठं संकट आलेलं आहे. तर आता मालिकेमध्ये इन्कम टॅक्स ऑफिसरने मंजूला आता लाच घेताना रंगेहात पकडलेला आहे आणि त्यामुळेच आता मंजूला पोलिसांनी सस्पेंड केलेलं आहे. तर मित्रांनो, नेमकं काय घडलेलं आहे येणाऱ्या पुढील भागामध्ये, तर या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया. तर आपल्याला आता पोलीस स्टेशनमधला सीन दाखवला जातो आणि मंजूच्या हातामध्ये एक लहान मुलगीची बॅग असते. तर तिथे इन्कम टॅक्स ऑफिसर आलेला असतो आणि मंजू आता त्याला समजावून सांगत असते की एका मुलीची स्कूल बॅग हरवली होती आणि तीच ही बॅग आहे. तेव्हा आता तो इन्कम टॅक्स अधिकारी ती बॅग चेक करू लागतो. तेव्हा मंजू पण आता ती बॅग उघडते आणि त्यामधून एकदम पैसे खाली पडू लागतात आणि पैसे पाहून मात्र आता मंजूला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा तो इन्कम टॅक्स अधिकारी आता मंजूला म्हणू लागतो की तुम्ही आमच्याबरोबर खोटं बोलत आहात आणि तुम्ही लाच घेताना आम्हाला रंगेहात सापडला आहात. त्यांना तुमच्यावर केस टाकली जाईल आणि तुम्हाला न्यायालयात उभं केलं जाईल, तेव्हाच तुम्ही तुमची सफाई द्यायची आणि तोपर्यंत आता तुम्हाला तुमच्या ड्युटीवरून सस्पेंड केलं जात आहे. तर असं म्हटल्यानंतर इकडे मंजूच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तर मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे की यामागे त्या मुकादमाचा हात आहे. त्याला आणि मंजूला आता त्रास देण्यासाठी तो मुकादम नवीन काहीतरी दोघांमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून निवडणुकीच्या वेळेमध्ये त्यांना थोडं नुकसान व्हावं, त्यांची बदनामी व्हावी असंच त्या मुकादमला वाटत असतं आणि त्यामुळेच हे सगळं कारस्थान आता तो करत असतो आणि त्यामुळेच मंजू आता नव्या संकटात अडकते. हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. Constable Manju मालिकेचे येणारे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.